Wardha नगर परिषदेच्या राजकारणात आजचा दिवस विशेष ठरला आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुधीर पांगुळ यांनी नवीन वर्षाच्या प्रारंभाला नगराध्यक्ष पदाचा अधिकृतपणे पदभार स्वीकारला आहे. पदभार स्वीकारताच नागरिकांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाल्याचं पाहायला मिळालं. वर्धा नगर परिषदेच्या श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी सभागृहात हा पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी सुधीर पांगुळ यांच्या मातोश्रींनी त्यांना आशीर्वाद देत नव्या जबाबदारीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजय देशमुख तसेच विविध मान्यवर, नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते. आपलं शहर आपली जबाबदारी या सर्वसमावेशक भूमिकेतून वर्ध्याचा विकास साधला जाईल, असा विश्वास नवनिर्वाचित नगराध्यक्षांनी व्यक्त केला. वर्धा नगर परिषदेच्या कारभारात या पदग्रहणामुळे नव्या विचारांची आणि विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात झाल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे.
प्रथम सर्व जनतेला नववर्षाच्या मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ज्या जनतेने मला इथला नगराध्यक्ष बनवला, प्रथम नागरिक बनवला, त्या जनतेचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यासोबत सभागृहामध्ये सर्व निवडून आलेले माझे लोकप्रतिनिधी, नगरसेवक, त्यांचेसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की आता सभागृहामध्ये सब कामकाज करताना पक्षाचा कुठलाही मतभेद, मनभेद, पक्षभेद नसून सभागृह हे सर्वसमावेशक असावं आणि मी अध्यक्ष नात्यानं मी त्यांचा, ते माझे, ह्या सभागृहात काम करताना वर्धेची जनतेला आम्हाला न्याय द्यायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये वर्धेमध्ये जे नवीन काहीतरी आम्हाला नाविन्यपूर्ण करायचं आहे, हे नवीन वर्षामध्ये आम्ही संकल्प घेतो की आमचे सगळे लोकप्रतिनिधी, नगरसेवक आणि मी स्वतः सर्व मिळून वर्धेकर जनतेला नाविन्यपूर्ण कामामध्ये त्यांचा सहभाग सोबत घेऊन आम्ही काहीतरी नवीन करू आणि त्याचबरोबर वर्धेतले सामाजिक संस्था, समाजप्रिय लोक, जे लोक वर्धा नगरपरिषदेच्या कार्यामध्ये हातभार लावू इच्छितात, त्या सर्वांना सोबत घेऊन मला नवीन काहीतरी करायचं आहे. यासाठी सर्वांची मला साथ हवी आहे. यासाठी मी सर्वांना आव्हान करतो की तुम्ही आपलं शहर आपली जबाबदारी ह्या नात्याने सर्वसमावेशक भूमिका आम्हाला इथे राबवायची आहे.